नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे चारमध्ये आपण पाहणार आहे. नेहमीच आवडीची गाणी ऐकताना तो खूप खुश असायचा. आज पण तो खूप खुश होता. ती मात्र त्याची एक एक अदा पाहून रोमांचित होत होती. थोड्या वेळात ते बीचवर येऊन पोचले. त्याने कारचा डोअर ओपन करून तिच्या समोर हात धरला. तसा तिने अलगद आपला हात त्याच्या हातात दिला. दोघे एकमेकांच्या हातात हात घालून तिथेच आले होते जिथे त्याने तिला प्रपोज केलं होतं. तिथे आल्याबरोबर दोघांच्याही नजरेसमोर त्या जुन्या आठवणी उभ्या राहिल्या. समोर अथांग पसरलेला समुद्र आणि एकवर एक आदळणाऱ्या लाटा सांजवारे अंगावर शहारा आणत होते. दोघे पण त्या स्वच्छ रेताळ किनाऱ्यावर एकमेकांच्या हातात हात घालून बसले होते. प्रवीण, हे बघ, या येथे तू मला गुडघ्यावर बसून प्रपोज केलं होतं, योगिता समोर पाहत म्हणाली. हो, पण तेव्हा तरी तू मला कुठे लगेच उत्तर दिलंस, तो तिच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणाला. खरं तर मला तेव्हाच काही सुचत नव्हतं. म्हणजे त्यावेळी तू तू तुझ्या मनात ज्या भावना होत्या त्या त्याच भावना माझ्या मनात दाटून आल्या होत्या. पण बोलायला मात्र शब्द सापडत नव्हते, योगिता आताही अडखळत म्हणाली. पण नंतर तू एकदम हटके उत्तर दिलंस ना, ते खूप आवडलं, तो डोळे मिचकावत म्हणाला. दोघांच्याही नजरेसमोर ते क्षण उभे राहिले. ते लग्नानंतरचे सुरुवातीचे दिवस आठवून दोघे पण हसत होते. प्रवीण, आपण गोव्याला गेलो तेव्हा एकमेकांसोबत किती भांडत होतो रे. तेव्हाचा तू किती चिडखोर होतास. मला मुद्दामून चिडवायचास. आणि तू कशी होतीस, सरळ बोलायला आलो तर भस्कन अंगावर यायचीस. तेव्हा तुला मी मनापासून काय बोलायचो माहिती आहे का? काय? ती म्हणाली. चुडेल, तो डोळे मिचकावत म्हणाला. तसा तिने त्याला फटका मारला. आणि नंतर काय मांजर बोलायचास. मला तर स्वप्नात पण वाटलं नव्हतं की आपलं नातं पुढे जाऊन एवढं छान आकार घेईल, ती समोर पाहत म्हणाली. मला तरी कुठे वाटत होतं ही महामाया एवढी सुधरेल. तसं त्याचं बोलणं ऐकून तिने तोंड मुरडलं. बराच वेळ दोघे त्या रेताळ किनाऱ्यावर जुन्या आठवणींना उजाळा देत बसले होते. आज खुश आहे ना? चार दिवस झाले बाहेर कुठेतरी जाऊ म्हणून पाठी लागली होतीस, प्रवीण तिला जवळ घेत म्हणाला. हो, खूप खुश आहे, कारण तू मला इकडे घेऊन आलास. प्रवीण, मला येथे खूप छान वाटतंय. आपण येथून पुढे नेहमी वेळ काढून इकडे यायचं, कारण येथूनच आपल्या नात्याची खरी सुरुवात झाली होती.
योगिता त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. ओके, आपलं बेबी आलं ना की त्याला पण आपण इकडेच घेऊन यायचं. प्रवीण तिच्या पोटावर हात ठेवून म्हणाला. हम्म, ती हसून म्हणाली. त्यानंतर थोडा वेळ एकमेकांसोबत वेळ घालवून ते परत परत घरी आले. घरात नवीन पाहुण्याच्या स्वागताची तयारी सुरू झाली होती. सुमित्रा आणि आत्या योगिताची काळजी घेत होत्या. प्रवीण पण तिला हवं नको ते पाहत होता. तिची काळजी घेत होता. कंपनीला नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यामुळे काम वाढलं होतं, पण त्यातूनही वेळ काढून तो तिचे सर्व हट्ट पुरवत होता. तिचा मात्र त्याच्याकडे एकच हट्ट असायचा, तो म्हणजे तिला त्याचा वेळ हवा असायचा. तो पण तिला समजून घेऊन तिला जमेल तसा वेळ देत होता. दोघांना पण एकमेकांवाचून चैन पडत नसे. त्याला यायला उशीर झाला तरी तिचा जीव कासावीस व्हायचा. तिला काही दुखलं तर त्याच्या काळजात कळ जायची. दोघे एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडले होते. आज पण सकाळपासून ती त्याला कॉल लावत होती, पण दिवसभर एकापाठोपाठ एक मीटिंगमुळे त्याला त्याच्या तिच्याशी बोलायला वेळ मिळाला नाही. श्रीधरराव पण काही कामानिमित्त बाहेर होते, त्यामुळे सर्व जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती. प्रवीणची मात्र काम आणि योगिताचे मूड सांभाळताना तारांबळ उडत होती. या सगळ्यात तो प्रेमला साफ विसरून गेला होता. इकडे प्रेम त्याची शिक्षा भोगून सुटला होता. त्याच्यासोबत सुलेमान पण सुटला होता. आता त्याचा काही वेगळाच प्लॅन सुरू होता. यात त्याला सुलेमान आणि त्याची माणसं साथ देणार होती. भावेश मात्र अजूनही प्रवीणवर नजर ठेवून होता. तो कुठे जातो, काय करतो, घरातून कधी बाहेर पडतो, परत कधी येतो या सर्व गोष्टींची माहिती तो प्रेमला पुरवत होता. आज प्रवीणच्या मोबाईलवर तन्वीचा दोन चार वेळा फोन येऊन गेला, पण त्याला तो घ्यायला वेळच मिळाला नाही. त्यानंतर तिने योगिताला फोन लावला. बोल तनू, म्हणत तिने मोबाईल कानाला लावला. तन्वी म्हणाली, योगिता अगं मी इकडून तिथे यायला निघाले. प्रवीणदादाला दोन चार वेळा कॉल केला पण तो माझा कॉल घेत नाही. तन्वी थोडी वैतागून बोलत होती. योगिता म्हणाली, अगं तो मीटिंगमध्ये असेल. आज त्याने माझा पण कॉल घेतला नाही. योगिता तिला समजवण्याच्या सुरात म्हणाली. तन्वी म्हणाली, अगं पण मी त्याला काल रात्रीच कॉल करून सांगितलं होतं माझी उद्या एक वाजताची फ्लाईट आहे म्हणून, आणि आता मी एक दीड तास एअरपोर्टवर पोहोचेन.
मग तो मला घ्यायला येतो की नाही ते मला कसं समजणार? योगिता म्हणाली, बरं थांब, मी त्याला कॉल करून बघते, तो काय म्हणतो त्यानंतर तुला कॉल करते. ओके म्हणून तन्वीने कॉल कट केला. योगिताने प्रवीणला कॉल लावला पण तिचा कॉल पण तो रिसीव्ह करत नव्हता. आता तनूला आणायला कोण जाणार बाहेर? गाडी आहे पण ड्रायव्हर नेमका आज आला नाही. योगिता विचार करत होती की तिला आठवलं, अरे मला येते की कार ड्राईव्ह करायला, मीच जाऊन का नाही तनूला आणायला? असं पण तनूला माहीत नाही मी गाडी चालवायला शिकले ते. मी तिला आणायला गेले तर कसली सरप्राईज होईल ती. तिच्या मनात विचार येऊ लागला. पण आई आत्या मला जाऊ देतील का? बघू अजून एकदा प्रवीणला फोन लावून बघते. मनातच विचार करत तिने पुन्हा त्याला फोन लावला. त्याने आताही कॉल घेतला नाही. काय करू ती विचार करत होती की तेवढ्यात प्रवीणचा फोन आला. योगी, अगं मी मीटिंगमध्ये होतो, बोल लवकर काय म्हणतेस? मला पुन्हा आणखी एक मीटिंग आहे. तो पलीकडून गडबडीत म्हणाला. योगिता म्हणाली, प्रवीण अरे तनूने तुला कॉल केले होते ना? अरे ती इकडे यायला निघाली, म्हणजे आता ती फ्लाईटमध्ये असेल. तिला घ्यायला एअरपोर्टला जायला हवं ना? तिने तुला काल कॉल करून सांगितलं होतं ना? प्रवीण म्हणाला. ओ नो योगिता, मी या कामाच्या गडबडीमध्ये साफ विसरून गेलो आणि आता माझी महत्त्वाची मीटिंग आहे. प्रवीण टेन्शनमध्ये येत म्हणाला. योगिता म्हणाली, प्रवीण मी जाऊ का तनूला आणायला? प्रवीण म्हणाला, काय तू? योगिता म्हणाली, हो रे. अरे म्हणजे बाहेर गाडी आहे पण ड्रायव्हर नाही आणि तुझी पण महत्त्वाची मीटिंग आहे म्हणतोस ना तर? आणि तन्वीला मी घ्यायला गेल्यावर मला गाडी चालवताना पाहून ती किती खुश होईल. योगिता त्याला पटवून देत म्हणाली. प्रवीण म्हणाला, योगी अगं तुझं बरोबर आहे, पण आई आत्याला हे पटेल का? योगिता म्हणाली, मी बघते त्यांना विचारून, त्या हो म्हणाल्या तर जाते. प्रवीण म्हणाला, बरं बघ आई काय म्हणते आणि गेलीस तर नीट जा. तो पण कामाच्या व्यापात असल्यामुळे जास्त विचार न करता तिला जायला हो म्हणाला. सुमित्रा पण तिच्यासोबत दोन चार वेळा कारमधून फेरफटका मारून आल्या होत्या, त्यामुळे त्यांनी पण तिला तनूला आणायला एअरपोर्टला जायची परवानगी दिली. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात अगदी तसंच काहीसं आता घडत होतं. प्रवीणने कामाच्या गडबडीत जास्त विचार केला नाही आणि योगिता तन्वीला सरप्राईज द्यायच्या एक्साइटमध्ये होती, त्यामुळे तिने पण जास्त विचार न करता घरातून बाहेर पडली.
इकडे प्रेम जेलमधून सुटून आल्याबरोबर प्रवीण योगितावर नजर ठेवून संधीचा शोध घेत होता आणि आज तर आयतीच संधी चालून आली होती. योगिता घरातून एकटी बाहेर पडली होती ते भावेशने लगेच त्याला फोन करून सांगितले. तिची गाडी बंगल्याच्या गेटमधून बाहेर पडल्याबरोबर भावेश पण तिच्या गाडीचा पाठलाग करत तिच्या मागे गाडी घेऊन निघाला होता. सोबतच प्रेमला कॉल करून लाईव्ह इन्फॉर्मेशन देत होता. योगिता मात्र तन्वीला सरप्राईज द्यायच्या आनंदात कार ड्राईव्ह करत होती. पाठीमागे आपला कोणी पाठलाग करते हे पण तिला लक्षात आले नाही.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.